नमस्कार पुणेकर. तर मी आता जे we video reel बघितलेत ना, त्यामध्ये असं सांगतात की जे बाहेरगावी चालले ते परत येऊ नका. ओके, तर त्यांना मला सांगायचं आहे की जे गाय आहे ना, हिचं दूध आम्ही पुण्यात येऊन विकतो. विकतो म्हणजे आम्ही पण खूप काही मोठं नाही करत, पण आम्ही तुम्हाला तिथं पोहोचण्याचं सगळं जे काम आहे ते आम्ही करतो. ओके, हे फक्त झालं दुधाचं एक. तर तुम्हाला अजून भरपूर काय दाखवतो मी. आता तुम्ही इथं बघू शकता, हे आहे ते फुलं. आता तुम्हाला दिवाळीला तर फुलं तर लागतील, तर हे फुलं तर आम्ही तुमच्यापाशी आणून देणार. ओके, तर याच्या पलीकडं आहे तुम्हाला दिसते ते ते आहे तूर आहे, जे तुम्ही तुरीची डाळ खाता ते. ओके, तुरीची डाळ. ओके, हे आमच्याकडे भरपूर आहे. तर आता हे तुम्ही बघू शकता, हे जे आहे ते हळद आहे. ओके, जे की तुम्हाला दर दिवशी तुम्ही भाजीमध्ये टाकून वगैरे खाता ना, ती याची हळद बनते. ओके, त्याच्या पलीकडे अजून दिसत असेल तुम्हाला तिथं कापूस पण आहे, कापूस पण आहे. अजून तिथं पलीकडल्या साईडने दिसतं तुम्हाला, तिथं ऊस पण आहे, ज्याची तुम्ही साखर खाता. ओके, तर आम्ही हे जर बंद केलं तर काय करणार? आणि हो, दुसरं एक सांगायचं झालं तर एकच सांगतो की पुणे हे तुमचं शहर नाही आहे, ते आमचं पण आहे. छत्रपती शिवाजी महाराजाचे आम्ही मावळे होतो. आमचे वाडवडील जे होते, आजोबा पंजोबा जे होते ना, त्यांनी पण रक्त गहाळ केलेलं आहे. त्यासाठी तुम्ही स्वतःला एवढा मोठेपणा नका देऊ. ओके, मी जे हे सांगतो ते मी सगळ्यांसाठी नाही सांगत आहे, मी फक्त त्याच लोकांसाठी सांगतो की जे ज्यांना असं आहे की बाहेरचे लोक गुजराती, मारवाडी, यू पी, बिहारी लोक गोड वाटतात, पण मराठी माणसं कडू वाटतात. त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ आहे. तर बाकीच्या सगळ्यांनी मनावर नका घेऊ. Thank you.